ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
आघाडीचं सरकार असताना आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या प्रोजेक्टमधून इथून चार मेगावॉटचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प मंजूर केला होता. त्यावेळेस महाविकास आघाडी सरकारमधले उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजितदादा पवार इथं राहुरीला आले होते. त्यांच्या हस्तेच ऑनलाईन उद्घाटन झालं होतं. आणि सरकार महाविकास आघाडीत असतो पण कामही वेगात चालू होतं. सरकार गेल्यानंतर कामही थंडावलं. आता कुठं मागच्या पाच सहा महिन्यामध्ये कामांनी गती घेतली आणि काम पूर्ण झालं. आज अशी परिस्थिती आहे की या चार मेगावॉटचा प्रकल्प पूर्णपणे उभारून झालेला आहे, त्याचं ट्रायल पण झालेला आहे, पण तरी देखील या भागातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत नाहीये. आणि सातत्यानं अधिकाऱ्यांना सांगून सांगून ते दोन दिवसात होईल, चार दिवसात होईल, शेवटी आज इथं बिबटे इतक्या मोठ्या प्रमाणावरती झालेले आहेत. प्रत्येक गावोगावी बिबट्यांची संख्या खूप वाढलेली आहे. आताच काही दिवसापूर्वी वडनेर इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका तरुण शेतकऱ्याचा मृत्यू देखील झालेला आहे. मग हे सरकार नेमकं आमची जीव जायची वाट बघतंय का? नेमकं शेतकऱ्यांना बिबट्यांनी बळी, आणखीन किती बळी हे सरकार बघणार आहे? आणि म्हणून प्रकल्प पूर्ण होऊन देखील जर दिवसा वीज त्या ठिकाणी मिळत नाही, मग हे सरकारचं सपशेल अपयश आहे. त्यांनी आता आमच्या आम्हाला सांगितलं की एकतीस मार्चच्या अगोदर हे आम्ही पूर्ण करून शेतकऱ्यांना दिवसा वीज देऊ, असं लेखी आश्वासन महावितरणच्या अधिकाऱ्यांकडनं घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर लोड शेडिंग देखील चालू आहे. मला आठवतं महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये कोळशाचा शॉर्टेज जेव्हा होतं, काही कोळसा पावसामुळे भिजला होता, अशा चढ्या भावानं वेगळ्या राज्यातून चढ्या भावानं वीज घेऊन या राज्याला कधी लोड शेडिंग आपण होऊ दिलं नव्हतं. पण आज मात्र इथं अधिकाऱ्यांनीच कबूल केले की एक एक तास शेतीचं लोड शेडिंग चालू आहे. म्हणजे आठच तास जी दिवसा वीज मिळते तिच्यात देखील लोड शेडिंग चालू आहे. हे या सरकारचं मोठं अपयश आहे. तर हे कुठेतरी पैसे वाचवण्याचं काम चालू आहे. एकीकडे सांगायचं की आम्ही शेतकऱ्यांना फुकट वीज देतो, त्याकरता पैसे देतो, पण इथं मात्र एक एक दोन दोन तास त्याच्यामध्ये बंद करायची आणि ते पैसे दुसऱ्या मार्गाने वाचवायचं देखील काम हे सरकारचं चालू आहे.
म्हणून तातडीने हा प्रकल्प एकतीस मार्चच्या आतमध्ये हा चालू करून आरडगाव आणि परिसरातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज शेत सरकारनं द्यावी ही आमची मागणी आहे. मला माहित नाही आता काय त्यांची कारणं असतील, मला माहित नाही. उद्घाटन करायचे तुम्ही तुमच्या हातून करा, उद्घाटन करा, त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही. परंतु हा प्रकल्प तो पूर्ण झालेला आहे का तो फक्त महाविकास आघाडी सरकारच्या काळात झालाय म्हणून त्याचं उद्घाटन होत नाही का, का म्हणून चालू होत नाही का, मला माहित नाही काय नेमका विषय. पण आमची एवढीच मागणी आहे की आता राजकीय काय याच्यामध्ये न बघता या भागातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता आठ तास दिवसा अखंड वीज देण्याकरता आणि रात्रीचं शेतातून बिबट्यांच्या हल्ल्यातून वाचण्याकरता हा प्रकल्प लवकरात लवकर चालू होणं गरजेचं आहे.
दिलेलं आश्वासन पूर्ण झाले नाही तर काय पुढची आंदोलनाची भूमिका राहील?
दिलेलं आश्वासन पूर्ण झालं तर आता मात्र हे शांततामय मार्गाने आम्ही केलं. आम्ही मात्र एकतीस मार्चला जर झालं नाही तर यांच्या महावितरणच्या अधिकाऱ्यांना कोंडून त्या ठिकाणी आंदोलन करणार, मग ते दिवसा विजेसाठी करणार, सिंगल फेज लाईटसाठी देखील करणार. हे मात्र तीव्र आंदोलन होईल, त्याची जबाबदारी मात्र ही या सरकारची आणि महावितरणची असणार आहे.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून. <laughs>
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.